नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणी सोमवारचे महत्त्व. श्रावण महिना म्हणजे भक्तिभावाचा, शुद्धतेचा आणि भगवान शंकराला अर्पण केलेला महिना. श्रावण महिना हिंदू पंचांगातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात येणारे प्रत्येक सोमवार हा शंकराला अत्यंत प्रिय असतो. भगवान शंकराची पूजा, अभिषेक, व्रत, मंत्र जप या दिवशी केल्याने मनोकामना पूर्ण होतात, सौभाग्य, आरोग्य आणि शांती प्राप्त होते. आज आपण सोमवारची कहाणी ऐकणार आहोत. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. मोठा शिवभक्त असे. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे तसं घडत नव्हतं अशी चिंता त्याला पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजाने दौंडी पिटवली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटवलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडंसं गंधफूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात गेली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय देवा महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं तो भरणार नाही, पण मी आपली ते भक्तिभावाने अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागं परतली. इकडं चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु तिचा काही केल्या पत्ता. दुसऱ्या दिवशी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली. त्यावेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिले. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडलं नाही, म्हणून गाभारा भरला नाही. याला युक्ती काय करावी? मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दौंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाईवासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली व डोळे उघडून पाहता तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हाताऱ्याला इनाम दिले. लेकी सुना घेऊन नांदू लागली. तसे तुम्हा आम्हा नांदो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. नमस्कार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हर हर महादेव.